मावळ लोकसभा मतदारसंघ. मावळ लोकसभामध्ये यावेळेस श्रीकांत आपल्या श्रीरंग बारणे, श्रीरंग चंदू बारणे यांनी हॅटट्रिक केली. ते ती करणारच होते, कारण यावेळेस जे त्यांना मतं मिळाली ती खूप मोठ्या प्रमाणात मिळाली आहेत. श्रीरंग बारणे यांना 6,92,832 मतं मिळाली आणि संजोग वाघेरे त्यांच्या अपोजिशन जे होते त्यांना 5,96,217 मतं मिळाली. 96,615 मतांनी हे श्रीरंग बारणे हे निवडून गेले. आता श्रीरंग बारणे हे 2014, 2009ला या मतदारसंघामध्ये गजानन बाबर होते, पण 2014ला श्रीरंग बारणे, 2019ला श्रीरंग बारणे आणि 2024ला श्रीरंग बारणे अशी ती हॅट्रिक झालेली आहे. आता 2014ला श्रीरंग बारणे यांनी 5,12,233 इतकी मतं मिळवली. कुणाच्या विरोधात? तर लक्ष्मण पांडुरंग जगताप यांच्या. लक्ष्मण पांडुरंग जगताप यांना फक्त 3,54,829 मतं मिळाली. हा 2014ला. त्यानंतर 2019ला श्रीरंग बारणे, म्हणजे तो तर फार महाराष्ट्र भारतात गाजलेला प्रश्न होता, महाराष्ट्रात तर त्यांनी गाजवला. श्रीरंग बारणे यांनी 7,20,663 मतं मिळाली आणि पार्थ पवार, अजितदादांचे जे पुत्र होते, लंडनवरून अमेरिकेतून शिकून आले, तर त्यांना पार्थ पवार यांना 5,04,750 मतं मिळाली. त्यावेळेस ते 2 लाख अडीच, जवळजवळ 2 लाख, 2.25 लाख मतांनी विजयी झालेले आहेत. म्हणजे अजितदादांचा त्याला पाठबळ असलं तरी. तेव्हा हे जे श्रीरंग बारणे आहेत हे एक चांगल्या पद्धतीची व्यक्ती आहे आणि त्यांना 2015, 2016, 2020 असे संसदरत्न पुरस्कार मिळाला असून त्याने अनेक पार्लमेंटरी कमिट्यावर काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांचं कौतुक करणारी पुस्तकं शब्दवेध, आपले वैभव, आपले वैभवशाली मावळ, मी अनुभवलेली संसद अशा पद्धतीचे त्याचे अंक, पुस्तकं, गौरवगाथा वगैरे त्यांचं निघालेलं आहे. तर श्रीरंग चंदू बारणे यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1964ला थेरगाव पिंपरी चिंचवड येथे जन्म झाला.
थेरगाव पद्मजी पेपर मिलजवळ जे थेरगाव आहे तेथे. पत्नी सरिता बारणे या त्यांच्या असून त्या समाजकार्य व राजकीय क्षेत्रामध्ये असतात व दोन मुले आहे, एक श्री दोन मुले आहेत. श्रीनिवास पद ते राहायला श्रीनिवास पद्मजी पेपर मिलजवळ थेरगाव पुणे येथे राहतात. आता त्यांची जर एक हिस्ट्री जर बघितली किंवा इतिहास बघितला, हे ह्या लोकसभा याच्यावर कसे काय पोहोचले खासदारपर्यंत? यावेळेस खरं म्हणजे तिसऱ्यांदा त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, परंतु ते काय घडलं नाहीये. काही कारण असेल किंवा मोदींच्या यांच्या मनामध्ये वेगळा प्रश्न असेल, माहीत नाही काय परिस्थिती. तर 1997ला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे ते नगरसेवक म्हणून निवडून आले 1997ला. त्यानंतर 1999ला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्टँडिंग कमिटीचे ते चेअरमन झाले. त्यानंतर 2002ला पुन्हा पिंपरी चिंचवड मनपामध्ये ते निवडून आले आणि नगरसेवक झाले. त्यानंतर 2005ला पिंपरी चिंचवडचे ते मनपाचे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते झाले. त्यानंतर 2007ला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर ते पुन्हा निवडून आले. त्यानंतर 2012ला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर पुन्हा ते निवडून आले आणि शिवसेनेचे ग्रुप नेते झाले त्यानंतर. आणि त्यानंतर मग 2014ला त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं. त्यांचं हे एक कार्य बघितलं. आता या मतदारसंघामध्ये आपल्या मावळ हा एक खूप चांगला मतदारसंघ आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील तीन मतदारसंघ आणि पुणे जिल्ह्यातील तीन मतदारसंघ येतात. या मतदारसंघामध्ये लोहगाव, लोहगड, विसापूर, राजमाची असे काही किल्ले आहेत. कार्ले भाजपच्या लेण्या आहेत. तसेच देऊ मोरया गोसावी, एकविरा देवी यासारखी तीर्थस्थळं पण येथे आहे. आणि मुंबई पुणे महामार्ग, लोणावळा, खंडाळा अशी निसर्गरम्य ठिकाणं, बोरघाट, तर हे सगळे या मतदारसंघात येतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पिंपरी चिंचवड महानगरपालिका, त्यानंतर एक इंडस्ट्रियल इस्टेट महानगरपालिकेची पिंपरी चिंचवड इंडस्ट्रियल इस्टेट ह्या सुद्धा या भागामध्ये येत असतात संपूर्णपणे.
आणि या मतदारसंघाचं जे स्वरूप होतं ते थोडंसं एक डोंगराच्या वरच्या भागामध्ये आणि डोंगराचा खालचा भाग, घाटाच्या खालचा भाग आणि घाटाच्या वरचा भाग. घाटाच्या वरचा भाग येतो तो पुणे जिल्ह्यामध्ये येतो आणि घाटाच्या खालचा जो भाग येतो, म्हणजे घाटमाथ्यावरचा नाही तर घाटमाथ्याच्या खाली कोकणाच्या परिसरात, तो येतो ठाणे जिल्ह्यातला. त्यामध्ये येथे पनवेलचे जे आमदार आहेत, पनवेल, ते आहेत प्रशांत ठाकूर. रायगडचा भाग आहे तो, रायगड जिल्ह्याचा, ठाणे जिल्हा नाही, रायगड जिल्ह्याचा. तर पनवेलचे जे आमदार आहेत ते आहेत प्रशांत ठाकूर. कर्जतचे महेंद्र थोरवे हे आमदार, उरणचे महेश बालदी हे आमदार. त्यानंतर वर घाटमाथ्यावरच्या मावळ, पुणे जिल्हा, हे सुनील शेळके राष्ट्रवादीचे आमदार आणि चिंचवडच्या अश्विनी जगताप या बीजेपीचे आमदार आणि पिंपरीचे अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादीचे आमदार. असं एक पक्षीय बलाबल किंवा आमदारांचं बलाबल त्यांच्या पाठीमागं होतं. पण एक महत्वाची गोष्ट यामध्ये आहे, ती म्हणजे एक बारणे हे सर्वसामान्य व्यक्ती आहेत आणि खरंच मनापासून काम करणारी व्यक्ती आहे. म्हणजे असं काही नाही आहे की निव्वळ खासदार झाले किंवा काय आणि कामं सोडले, असं नाही. सर्वसामान्य माणसाला ते भेटतात, त्यांची कामं करतात, त्यानंतर त्यांचे प्रश्न लोकसभेमध्ये ते मांडतात. त्यांना संसदरत्न पुरस्कारही मिळाला. आणि या बारणेचं एक दुसरं वैशिष्ट्य असं की ते जरी 10वी 12वी शिकलेले असले तरीही त्यांना एक चांगल्या पद्धतीचं एक काम करण्याची जी वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, ती त्यांची एक चांगल्या पद्धतीची आहे. त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये 2014ला आम्ही सहभागी झालो होतो. 2014च्या निवडणुकीमध्ये, पहिल्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर ते चांगल्या मताने निवडून आले. दुसऱ्या मतदारसंघामध्ये होतो प्रयत्नशील, तिसऱ्या मतदारसंघामध्ये होतो. तर त्यांचं कार्य जवळून पाहिल्यामुळं त्यांच्याविषयी थोडीशी एक आपुलकी, आस्था निर्माण झालेली आहे. तर हे श्रीरंग बारणे साहित्य, कला, विज्ञान, राजकारण, समाजकारण यामध्ये अग्रेसर असतात आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सदोदित आघाडीवर असतात.
या मतदारसंघातील जे प्रश्न त्यांनी सोडवलेत ते खूप चांगल्या पद्धतीने आणि लोकांचं सर्व म्हणणं ऐकून त्यांनी ही हॅट्रिक पूर्ण केली. आमचा आहे ATM new world channel हा संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात लाखो लोक बघत असतात आणि हे लाखो लोक विविध संपूर्ण महाराष्ट्रातील, भारतातील आहेत. म्हणजे जेथे मराठी माणूस असेल, मग तो पंजाबमध्ये असेल, कर्नाटकमध्ये असेल किंवा रामेश्वर किंवा तिकडे आसाममध्ये असेल, तो हा चॅनल बघत असतो. कारण प्रत्येकाला आपापल्या भाषेतील चांगल्या व्हिडिओंची फार महत्त्वाची गरज असते आणि आम्ही राजकीय क्षेत्रातील जे महत्त्वाचे काही गोष्टी आहेत त्याच आम्ही यामध्ये विदित करत असतो. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करा, शेअर करा आणि सर्वांनी हा चॅनल सबस्क्राईब करा.